गणपती बाप्पा मोरया!
नमस्कार, जय शिवराय. या वर्षीच्या घरच्या गणपतीच्या सजावटीसाठी आम्ही खास किल्ला बनवलेला आहे. किल्ला म्हणजे फक्त सजावट नाही, तर आपल्या इतिहासाची आणि संस्कृतीची प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा अनेक किल्ल्यांवर स्वराज्य स्थापन केले. बुरुज, तोफा, मोठा दरवाजा हे सर्व आपल्या शौर्याची आठवण करून देतात. आज बाप्पा या किल्ल्यावर विराजमान होऊन आपल्याला शिकवतात की शौर्य, धैर्य, संस्कृती जपणं किती महत्वाचं असतं. मुलांनो, किल्ला बघताना नेहमी लक्षात ठेवा, हाच आपला अभिमान, हाच आपला इतिहास. जय भवानी, जय शिवाजी. बसवंत प्रतिष्ठान आणि RK सिस्टीमने छान अशी घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली आहे. RK system solution बचत गटाच्या महिलांसाठी social media marketing, bulk WhatsApp messaging, digital visiting card अशा सर्व सुविधा अत्यंत वाजवी दरात उपलब्ध करून देतात.